देशातील लोकांमध्ये एकी नसल्यामुळे विदेशी शासकांनी आपल्यात फूट पाडून देशावर अनेक शतके राज्य केले. राज्यांनी परस्परांच्या संस्कृती, परंपरांचा आदर केल्यास लोकांमधील एकात्मता वाढेल आणि सर्वांनी एकदिलाने राष्ट्रासाठी योगदान दिल्यास एक भारत श्रेष्ठ भारत निर्मितीचे स्वप्न साकार होईल, असे प्रतिपादन राज्यपाल CP Radhakrishnan यांनी राजभवनामध्ये राजस्थान आणि ओडिशा या दोन राज्यांचा राज्य स्थापना दिवसानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात केले. तसेच रयत शिक्षण संस्था आणि कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांना कौतुकाची थाप दिली. या कार्यक्रमाला माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. राज्यपाल तथा विद्यापीठांचे कुलपती CP Radhakrishnan यांच्या अध्यक्षतेखाली राजस्थान आणि ओडिशा या दोन राज्यांचा राज्य स्थापना दिवस महाराष्ट्र राजभवन, मुंबई येथे संयुक्तपणे शुक्रवारी साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात सातारा येथील रयत शिक्षण संस्थेच्या कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठातील विद्यार्थ्यांनी लोकनृत्य आणि लोकगीतांच्या माध्यमातून राजस्थान आणि ओडिशा राज्यांच्या संस्कृतीचे सुंदर दर्शन घडवल्याबद्दल राज्यपालांनी विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांना कौतुकाची थाप दिली. केंद्र शासनाच्या एक भारत श्रेष्ठ भारत उपक्रमाअंतर्गत राजभवनातर्फे या राज्य स्थापना दिवसाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाला माजी खासदार रामशेठ ठाकूर, रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य YT Deshmukh, राज्यपालांचे सचिव डॉक्टर प्रशांत नारनवरे, कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाचे प्रोव्होस्ट चंद्रकांत दळवी, कुलगुरू डॉक्टर ज्ञानदेव म्हस्के, राज्यपालांचे उपसचिव S Ramamurthy तसेच विद्यापीठाशी संलग्न महाविद्यालयाचे प्राचार्य, प्राध्यापक आणि विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमात दोन्ही राज्यांचा इतिहास, सौंदर्य वारसा, कला, संस्कृती आणि पर्यटन स्थळे दर्शवणारे लघुपट दाखवण्यात आले. तसेच विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांनी राजस्थानी लोकगीते केसरिया झिरमिर बरसे, लोकनृत्य चिरामी, घुमर आणि कालबेलिया सादर केले. तसेच राजस्थानी राज्यगीत पधारो म्हारो देसने उपस्थितांची मने जिंकली. तर ओडिशातील लोकगीते संबलपुरी गीत रसरकेलीबो आणि लोकनृत्य संबलपुरी ढलकाई सादर करण्यात आले. राज्यपालांच्या हस्ते यावेळी रयत शिक्षण संस्थेचे चेअरमॅन चंद्रकांत दळवी तसेच विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.